Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
एक्क्याण्णव किलो गांजासह तिघांना अटक. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची मोठी कारवाई. गोवा येथे गांजा विक्री करण्यासाठी जात असलेल्या तरुणाला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने पकडून मोठ्या प्रमाणात गांजाचा साठा हस्तगत केला आहे. पोलिसांनी अटक केलेल्या तिघांकडून एकूण एक्क्याण्णव किलो गांजा, डिओ मोपेड आणि तीन मोबाईल असा तेवीस लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी अंमली पदार्थांचा साठा व विक्री रोखण्यासाठी विशेष पथक नेमले होते. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर व सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे उचगाव ब्रिजजवळ सापळा रचला. फैयाज मोकाशी, राहणार मलकापूर, सातारा हा दहा किलो गांजासह पकडला गेला. चौकशीत त्याने साथीदार सोहेल मोमीन, राहणार उंब्रज, सातारा याच्याकडून गांजा मिळाल्याचे उघड केले. तपास पुढे सुरू ठेवत सोहेल मोमीनकडून मिळालेल्या माहितीनुसार समीर उर्फ तौसिफ शेख, राहणार रहिमतपूर, सातारा याच्या घरी छापा मारून एक्क्याऐंशी किलो गांजा जप्त करण्यात आला. सदर प्रकरणी गांधीनगर पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.